नमस्कार. हे पोर औषध मारित आहे. औषधाचे तर लय आता बाजार वाढलेले आहेत. आता काय सांगायचे कोणला? औषधं महाग आहे, सगळंच महाग आहे. करावंच काय? आभाळ तर दररोज येते. फवारलं नाही फवारलं सारखंच आहे. कोणाला सांगायचे? फार वैताग आलाय आता या शेतीचा. सोडून देऊन कुठंतरी कोणी नोकरीला घेतलं तर बरं होईल, मी तर म्हणते. पण आता ह्या वयात कंची नोकरी करायची? कोण घ्यायचं आपल्याला? शिक्षण नाही पाणी. त्याच्यामुळे मग आता घेतलं हे पोर मोलानीचे टाकी वाजते फवाराया. आता तरुण वयात काय करीतात पोर रगीच्या जोरावर एवढी मोठी टाकी पंचवीस तीस लिटरची उचलायची, बोकांडी चालायचं वल्ल्यात. किती अवघड खेळ आहे. पुढं झालं पैसे जर झालं नाही तर बसलं असं तोंड दात हिचकून. म्हातारपणी मग मणका दुखतो, पाय दुखतो. आता मलाच चालता येत नाही. मी असं लय पंप मारलं, आता इकत मारून घेते. तरुण गवया मंदी ग औषधाचं काही मोल. तरुण गवया मध्ये ग पंप मारण्याचं काही मोल. हे ग पाठीवर पंप नाही तरणेपणामंदी चाल. हे ग पाठीवर पंप गरगीच्या जोरावर चाल. का औषधाचं काही मोल. शिक्षण ग शिकू न ही ग नोकरी नाही. शिक्षण ग शिकू न ही ग नोकरी नाही. हे ग पाठीवर पंप ग बाळ फवाराया जाई. हे ग पाठीवरी पंप ग बाळ फवाराया जाई. ही ग नोकरी नाही. हे ग फवारितो कांद ग गलती कांद्या याची किती. हे ग फवारितो कांद ग मलती गलती मला याची किती. ग गलती मला याची किती. काय ग सांगू बाई आबाळ आल्यावर लुस्कान मला याची होती. काय ग सांगू बाई आबाळ आल्यावर ग लुस्कान मला याची होती. ग गलती कांद्या याची किती.
कांद्याची ग फवारणी ग योग सोपा नाही खेळ. कांद्याची ग फवारणी ग योग सोपा नाही खेळ. काय ग सांगू बाई पाठी ग वरी पंप ग कुणबी गाळामंदी पळ. काय ग सांगू बाई पाठी ग वरी पंप ग कुणबी गाळामंदी कळ. ग सोपा नाही योग खेळ. करी ग इथे काम ग कामाची वन वन. करी ग इथे काम ग कामाची वन वन. नाही पैसा ग मला याचा डोक्या ग याला ताण. नाही पैसा मालाचा डोक्या ग याला ताण. कामाची वन वन. ही ग तरुण मुलं ग बेरोजगार झाली ग बेरोजगार झाली. पाठी ग वरी पंप ही ग फवाराया गेली. पाठी ग वरी पंप ही ग फवाराया गेली. ही बेरोजगार झाली. करी गई तो मालक नफा तोटा एक होई. करी गई तो मालक नफा तोटा एक होई. ग नफा तोटा एक होई. असा का कुल यंबी घरातीला झोप नाही. कुल ग दादा घरातीला झोप नाही ग नफा तोटा एक होई.